मायबाप लय कष्ट करते तरी भाकरीला मीठ नाही, शेत नाही, जमीन नाही, पण मी लय मोठा होईल, लय शिकन. हो कोमल वहिनी, आम्ही बारावी पास झालो पहिल्या नंबरनं.
बोला की. अगं बया, लय नादर.
गुरुजी, मला इंजिनियर व्हायचंय.
हे आपलं गाव नाही, इथले पोरं पोरी लय न्यारे हाय. इथल्या माणसांची आणि कशाचीच तुला भुरळ पडू देऊ नको.
तुझ्या डोळ्याची निळ्या डोळ्याची भुरळ पडली मला. चमचम चांदण हृदयात नांदण गोड गुलाबी फुला. तुझ्या डोळ्याची निळ्या डोळ्याची भुरळ पडली मला.
तुमच्या समोर मी उभे, प्राध्यापक डॉक्टर बिजली. तुम्हाला का होतंय खुजली? आता काही रोमॅन्टिक बोलणार की मीच गरम करू?
बोलायचं तर खूप आहे प्राणप्रिये.
फ्यूज उडायची वेळ आली तरी लग्न करायची अक्कल नाही.
हायवे वरची स्पीड लय भारी, चुकून होईल गुन्हा. हायवे वरची स्पीड लय भारी, चुकून होईल गुन्हा. जपून गाडी हाणाव पावणं, जपून गाडी हाणा, जपून गाडी हाणाव.
तू श्रीमंत, मी गरीब.
त्याग म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे त्याग. माझं हृदय तुझ्यासाठी खेळायला माग.
आईला पण काय कॅलेंडर शोधलं यार, एकदम पट्टीचर साला.
मैं हूँ सेल ऑफिसर प्रभात कुमार, काम मर सबके साथ.
चिकनी चिकनी लाखात देखनी, बॉडी चिकनी चिकनी.
टी बी झाल्याचे रिपोर्ट्स आलेत.
म्हणजे ते इथे कायमचे राहायला आलेत तर?
आज आम्ही गावाकडे जावं म्हणतोय.
अंकल, तुम्ही तुमच्या पप्पांचा हेट करता?
माझ्या प्रेमाचा स्वीकार करण्यापूर्वी तू तुझ्या आईबाबांनाच विचारलं होतंस. रडवतोसही आणि हसवतोसही, तू असाच आहेस.
खळ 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 वाहे झरा हा पाण्यात ये, जरा पाण्यात ये.
हो खळ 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 वाहे झरा हा पाण्यात ये जरा पाण्यात ये. मधाळ वाणी नभाची गाणी रानात ये जरा रानात ये. मधाळ वाणी नभाची गाणी रानात ये जरा रानात ये.
किती गोड हा झरा प्रीतीचा, प्राशून घे जरा प्राशून घे. हो किती गोड हा झरा प्रीतीचा, प्राशून घे जरा प्राशून घे. काळीज मनात हिरव्या पानात लुटून घे, गंध लुटून घे. काळीज मनात हिरव्या पानात लुटून घे, गंध लुटून घे.